नमस्कार मित्रांनो, आंबट ढेकरांचा प्रॉब्लेम तुम्हाला होत असेल तर त्यावरती घरगुती उपाय आपल्याला करता येतं आणि आंबट ढेकर हे कायमस्वरूपी दूर करता येतात. या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिला उपाय आहे एक मोठा चमचा कांद्याच्या रसात चिमूटभर मीठ टाकून घेतल्याने आंबट ढेकरे येणे बंद होऊन जाईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे कांद्याचा पाचोळा काढून त्याला सफरचंदासारखे चावून खावे, याने सुद्धा आंबट ढेकरे येणे कमी होतील. त्यानंतर तिसरा उपाय आहे कांदा कापून त्यावर लिंबाचा रस टाकावा आणि चावून खावा, याने सुद्धा आंबट ढ ढेकर येणे कमी होऊन जाईल. त्यानंतर चौथा उपाय आहे कांद्याचे सलाड थोडा वेळ पाकात बुडवून ठेवावे आणि नंतर ते खावे, याने सुद्धा आंबट ढेकर येणे बंद होऊन जाईल. त्यानंतर पाचवा उपाय आहे तुळशीचे पाच पाने चावून गिळून खावीत. तसेच जेवणापूर्वी तुळशीच्या चार पाच पाने पिण्याच्या पाण्यात बारीक करून टाकावीत. हे पाणी पिल्याने पचनशक्ती व्यवस्थित राहील आणि आंबट ढेकरे येणार सुद्धा नाही आहे. मित्रांनो, असे हे घरगुती उपाय विदाऊट साईड इफेक्टचे आहेत. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतींचे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.